छत्रपती संभाजी महाराज की जय. जय जिजाऊ.
मंत्री छगन भुजबळ यांनी अहमदनगर येथे मराठा समाज व नाभिक समाजाविरोधात वादग्रस्त वक्तव्य केल्यामुळे पायी मोर्चा. दिनांक सहा दोन दोन हजार चोवीस रोजी लासलगाव येथे भगरी बाबा मंदिरापासून पोलीस स्टेशनपर्यंत पायी मोर्चा काढण्यात आला. यावेळी अनेक घोषणाही देण्यात आल्या व प्रवीण शिवाजीराव कदम, राहणार लासलगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक यांनी मंत्री छगन चंद्रकांत भुजबळ यांच्या विरोधात भादवी कलम एकशे त्रेपन्न अ, एकशे एक्क्याऐंशी, दोनशे पंच्याण्णव अ, पाचशे, पाचशे पाच, पाचशे सात अन्वये गुन्हा दाखल करावा असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. तसेच मंत्रिपदाची शपथ घेताना कुठल्या एका जाती धर्माला अनुकूल होईल किंवा प्रतिकूल होईल अशा स्वरूपाचं काम करणार नाही अशी शपथ घेतली आहे. तसे असताना गेल्या चार महिन्यापासून मराठा समाजातील लोकांवर खोटे आरोप करून जाती जातींमध्ये तेढ निर्माण केली आहे. दिनांक तीन दोन दोन हजार चोवीस रोजी नगर येथील झालेल्या सभेत नाभिक समाजाने पुढे मराठा समाजाची हजामत करू नये, त्यांना म्हणा भादरा आपली आपापसात असे गलिच्छ शब्द वापरल्यामुळे मराठा समाज व नाभिक समाज आज आक्रमक दिसून आले. यावेळी ज्योती शिवा सुराशे व उपस्थित महिलांनी लासलगाव पोलीस स्टेशन ते पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे यांना निवेदन दिले. यावेळी डॉक्टर सुजित गुंजाळ, डॉक्टर चांदर वकील गुंजाळ, शिवा सुराशे, शाहू शिंदे, गोपीनाथ ठुबे, प्रसाद फापाळे, अभिजित डुकरे, प्रमोद पाटील, रमेश पवार, विकास रायते, दिनेश पागिरे, संतोष पाडेकर, तुषार थेटे, ज्ञानेश्वर घायाळ, संतोष पानगव्हाणे, केशव जाधव, पवन फापाळे, भूषण फापाळे, राकेश फापाळे, विक्रम शिंदे, अमित मुदगुल, विलास चव्हाण, शांताराम जाधव, दत्ता दरेकर, किशोर दरेकर सह मोठ्या संख्येने लोक उपस्थित होते.
काळापासून, राजर्षी शाहू महाराज यांच्या काळापासून सर्व समाज गुणागोविंदानं या ठिकाणी या राज्यामध्ये नाही तर या देशामध्ये नांदतोय. त्या समाजाच्या विरोधात फक्त आपल्या स्वार्थासाठी आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये बहुसंख्येने असणारा हा मराठा समाज त्याला विरोध केला म्हणून तो विरोधात जाईल या भीतीनं जशी काही काही डोक्यावर परिणाम झाल्यासारखं त्या समाजाच्या विरोधात गरळ ओकण्याचं काम विद्यमान लोकप्रतिनिधी यांनी नगरच्या सभेमध्ये ते बोलू नये अशा पद्धतीने या ठिकाणी वक्तव्य केलं. तर मराठ्यांनी एकमेकाच्या विरोधात ज्या नाभिक समाजानं मराठा समाजाच्या बरोबर त्या समाजाच्या खांद्याला खांदा लावून अनेक छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून आंदोलनं केली, प्रसंगी या मराठा समाजासाठी आपला स्वतःचा प्राणही अर्पण केला, त्या समाजाच्या बाबतीमध्ये त्या समाजामध्ये आणि मराठा समाजाच्या दोघांमध्ये दुही माजवण्याचं काम या ठिकाणी विद्यमान लोकप्रतिनिधींनी केलं, त्याचा खऱ्या अर्थाने या ठिकाणी निषेध व्यक्त करतो.
आपले जे काय निवेदन आहे, आपण जे ते माझे काय मार्गदर्शक म्हणा, मित्र म्हणा, नाना शाहूराजे, तसेच आमचे डॉक्टर, तर आपले जे काय निवेदन आहे, तसेच आपण ज्या पोटतिडकीने तसेच बेंबीच्या देठापासून सांगताय, तर ते मी काही त्याला एजन्सी आमचे वरिष्ठ आहे ते आपले त्यांच्यापर्यंत मी ते निवेदन पोहोचवतो.
वाचून दाखवा लागेल.
ही माझी जबाबदारी आहे.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी विंचूर प्रतिनिधी राजेश भडांगे, विंचूर.